जत तालुक्यातील प्राथमिक शिक्षण विभाग करणार पाठ्यपुस्तकांचे केंद्रनिहाय वितरण, उद्या मिळणार प्रत्यक्ष शाळेत पुस्तक. जत तालुक्यातील प्राथमिक शिक्षण विभागाच्या वतीने पाठ्यपुस्तकाचे केंद्रनिहाय वाटप गेल्या चार ते पाच दिवसापासून सुरू झाले असून पहिली ते आठवीपर्यंतच्या सर्व माध्यमातील विद्यार्थ्यांना, त्यामध्ये मराठी, कन्नड, उर्दू, सेमी माध्यम या विद्यार्थ्यांना या ठिकाणी पुस्तके मिळणार आहेत. गेल्या चार ते पाच दिवसापासून याचे वाटप झाले असून प्रत्यक्ष शाळेत उद्या ही पुस्तके या ठिकाणी मिळणार आहेत. एकूण जत तालुक्यामध्ये पाचशे ऐंशी शाळेमध्ये पंचावन्न हजार विद्यार्थ्यांना ही पुस्तके मिळणार आहेत. यासाठी गेल्या आठ ते दहा दिवसापासून जत पंचायत समितीचा शिक्षण विभाग या ठिकाणी परिश्रम घेत आहे. यामध्ये नूतन गट शिक्षणाधिकारी राम फळकांडे, ज्येष्ठ विस्तार अधिकारी अन्सर शेख, केंद्रप्रमुख माननीय संभाजीराव कोडक व जत तालुक्यातील सर्व केंद्रप्रमुख व मुख्याध्यापक गेल्या आठ ते दहा दिवसापासून जत येथील श्री रामराव विद्या मंदिर हायस्कूलच्या या सभागृहामध्ये या ठिकाणी हे पाठ्यपुस्तके आलेले आहेत. त्याचे योग्य नियोजन गेल्या आठ ते दहा दिवसापासून सुरू होते. केंद्र स्तरावरती याचे वाटप झाले असून उद्या प्रत्यक्ष शाळेमध्ये ही पुस्तके या ठिकाणी मिळणार आहेत.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.